माझी बच्चे, माझी पिली कुठं आहे ती? मी तर इकडेच आहे. मी तर काय बोलू? माझ्या लेकरांना मी कसे नेऊ? म्याव म्याव म्याव. हे आहे कशी माझी इकडं बाल आहे ती छोटे छोटेसे.
अगं मामा झोपली मी. <laughs> येऊ नको. ये पिलू.
नको, तसं नको बोलू, थांब.
थांब की जरा, येते का नाही ते? तू सरक ना बाजूला.
थांब की.
ओ ढिगारा मार नको घे.
ओके, दोन जुडवा आहे ते. अग बाय, अग बाय, अयो अयो अयो, तेवढंच काम हाय वाटतं हिला. सर येतंय की धरतय तोंडात नेतयाच. हा तर माय हाय माय, लेकरांची माय. आम्ही भूत आहे नाही का इथं तुझ्या लेकरांना काहीतरी करायला?
ती कधी यायची म्हातारी?
गप्पा, एवढं नको.
हा गपकी.
चला म्हणे. एक आले आले आले, मयाची बुरडी, मयाची बुरडी आले, मयाची बुरडी. चला, ने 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 तोंडात दातात ने.
काय होतंय?
हा
लय भारी रे. कसं ग?
म्हणा तिकडे बी जाईना आणि इकडे बी येईना.
अगं मम्मी.
दिला
आयो.
अयो अयो, तो कशी वडती तो.
कुठं स्लिप तुझी?
<laughs> ए ये बाळा, ये ने म्हण म्हण ये
मी भांडी घासली.
म्हण्या.
ने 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 ये.
त्या काळ्याचा हाल करू नका ग प्लीज मम्मी.
हा ए हक म्हण ने तुझी लेकर धर धर की म्हणे, धर बाळा धर.
अगं
ने ग आया, ने ग.
इकडं बघ, हे बघ, हे कसं करते.
थांब गे, थांब थांब की थांब थांब थांब. हा आले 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 आले, परत फिरून आले.
हो का? नेऊन ठेवू, नेऊन ठेवू,
हा तू उठल्यावर कशी आले बघ की. थांब.
नेऊन ठेवू.
हे छोटे छोटे बाल आहे ते.
थांब थांब.
हा हे छोटे छोटे तुझे बाल आहे ते. बघ बघ बघ, छोटे छोटे बच्चे तुझे.
मी इथे या.
पिल्ल कुठे गेला अजून एक? हा वा काय इथं मावची, अ म्हणू मावची.
नेऊन ठेवू.
हा
बालाला नेऊन ठेवू.
मम्मा
तुला होय, बालाला नेऊन ठेवती.
ये ये.
<laughs>
थांब, किती येते माझ्याकडे त्याला.
खेळू दे खेळू दे म्हणा म्हणा बाय, अ म्हणा मावशी.
ये ये.
ए हाण ग तिच्या लेकरांना, धरा ग तिला, मारा मारा, धर धर धर. हक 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 हक, पिलांना मारलं. हक हक, शपथ हक. काय काय
ना आपण खाली.
अगं ग मम्मी, मम्मी.
कळत आहे का तुला काय? सोड बरं.
अयो त्याला नाही काय होत, त्याच्या आईने ते नरड दाबूस तवर तवा.
तसं असतं का मग?
मग ते किल्ल्यावर थांबलंय.
योगी कसं थांबलंय, लय छोटी छोटी डोळं बिळ लय भारी दिसते ते.
पिलू तुला त्रास देतात बाई ही सगळी लय कपटी माणसं आहेत. हा कपटी माणसं आहेत
अयो कपटी माणसं.
म्हणून मी लय अडावानी करते. अगं नाही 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 म्हणे नाही म्हणे पिलू पिलू
तोंड तिचं ध्यान वरडल्यावर तिचं ध्यान.
ये हा हा ग देते का ग?
हा ग ती की चाटते ती खाते तिचं लेकरांचं. तुक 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 घायाळा. तिचं एकच ध्यान आहे बघ, मी तोंडात उचलायचं. थांबा आता, ए आता मोठी झाली ती पिलं, त्याच्यामुळे तिला उचलना झाली ती. <laughs> कशी उचलती ग बाई. चला आता कुठं ठिया आहे बघू चला. अजून ती एकाच ठिकाणी नेती या. झालं तिनं नावावर बिवार केली काय की जागा. आणि बाकीची पिलं म्हण, चला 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 बाकीची पिलं छोटीत आहे ती.
अयो आली की मागं.
आले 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 पिलं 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 पिलं. हा या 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 या.
तिकडं त्या काळ्या काळ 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 पिलू काळ
लाता देऊ नको ग, ए नाही पिला
काळ पिलू.
तिकडं नेते वय. हम्म
अग तुझ्या तांबड्यांवरच कसं लक्ष आहे त्या बिचाऱ्या कालूला पण निकी
हे बघ हे बघ हे बघ. आता नाही आपण जायचं माग.
बेकरार
कुठं नाही ती ग आपल्या कोण कोण कानाला धरती होय.
नाही गळ्याला धरती नरड्याला. ए आता आरते मी बी तुझ्या नरड्याला धरून नेणार आहे.
निकी त्याशिवाय मरती काय मी?
शंभ्या चल. नाही नाही मला
तू मुंडकात नाही गाळात पडशील का?
नाही नाही.
अग कसं जसं आपण हातानं उचलून येतो ना माणसाला तसं ती मुंडक्यानं नेते.
ए बबले बबले मी तुला नरड्याला धरून नेणार आहे आता.
ए ते ते फोकस कुठे आहे
हा ए गप थांब, वरडू नको.
चला चला या या मनी पिलू या या चल.
का नाही ए?
शंभू नको जाऊ नको जाऊ, मी तिला बोलवते बघ. चला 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 पिलू कुठे पिलू कुठे, आले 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 मने आले, ये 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 मने मनु ये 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 ये. जाऊ नको थांब, येते ते.
इकडं पक्षी लक्ष
हा येते ते.
ही दोन गुबगुबीत आहे ती ग.
मनु ए पिलू कुठे आहे?
वरड तू, वरड वरड वरड.
आयला बोका वरडला काय की तिकडं, लय भारी वरडला बोका.
माव माव.
लांब्या लांब्या बालवाला बोका होता काय की.
म्याव पिलू
मेरा चांद मुझे.
पिलू म्याव म्याव. ही माणसं तुझ्यावर अन्याय करतात ना?
हम्म.
हा, ही माणसं तुझ्यावर अन्याय करतात ना? ही महादी अन्याय करते ना तुझ्यावर? असू दे.
डोळं बघ की कसं मुंगसावानी डोळं दिसायला लागले ते.
काय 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 लगाला?
औ औ औ औ,
बहीण आली, बहीण आली, बहीण आली.
चल घे पिलू.
अगं तिला होस करलं का नाही, लय बेकार आहे ती. तिला जवळ आहे ती तुझ्या.
बाई, ह्या मांजरीला काय करावं?
ले ले तेरे बच्चा.
खेळायला वेगळं असतंय. नेते का ग ती?
गप शंभू, जाग्यावर नेऊन ठेवते दादी ती. आता बघ की लहान होती तर काय नव्हती की उंदरावानी आपलं घेऊन जात होती, पण आता मोठी लट झाले तरी बी नाही ती नरड्याला धरून. गपणार रे, उचल.
तुला तिकडे जात.
हा डब्यात होता.
ए काय वास घेतोय? हा
मला तर कसला वास यायला लागलाय बाई, मी तर येली होईन या वासानं. आता मला काय करू मी? आता माझी मम्मा पण येणार नाही, मला दूध पण मिळत नाही. माझा भाऊ पण कुठे गेलाय दावते तिकडे बाया, मी तर कुठे दावावं तिथं कळ नाही बया. माझी मम्मा कुठे गेली? माझी मम्मा कुठे गेली?
त्यांना काहीच कळत नाही अजून.
मला हाणते आणि तू
मम्मा मम्मा, माझी मम्मा कुठं आहे व? मम्मा, अव मम्मा.
रडायला लागलाय तुला.
काय ती ह्यानच पिल्ल नेते मग तिकडं. न्या जा म्हण पिल्ल तुझी, म्हणा पिल्ल नी बाळा तुझी म्हण.
आयुष्यपदच ह्यांची भांडणं मग इकडं आयुष्यपद.
बघू कुठं भांडण करते ती या. अगं या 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 भांडण, अगं बया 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 भांडण.
बघा भांडण. ह्याच्यात इम्रान हाशमी घुसला का काय?
इम्रान हाशमी का?
मग बघ ना कसली भांडण खेळते हो.
मी इम्रान हाशमी कुठं भांडण करतो?
इम्रान हाशमी किशमी घेतोय ग.
हम्म.
या बघ या बघ या बघ या बघ, डंगलंग नंगलंग डांगलंग नांगलंग. आता काय करायचं? डांगलंग नांगलंग बांधण करायचं, बांधण करायचे. आता कोणी कोणी बांधण करायचे? आता आम्हाला काही कामच नाही ती. आता आम्ही क्यूट क्यूट तोंड घेऊन आम्ही बांधण करणार.
ओ आताशी पोरीनं हे केलं लगेच मग.
ह्या बघा इकडं, ह्या बघा हे इकडं. ह्याला म्हणतात गुरुवाचं चित निवदावर. हे नुसतं गुरव निवदच हुडकत बसतो या.
गुरुवाचा चित. हा येड्याचा चित.
ए
आम्ही आता भांडण खेळणार, छान छान भांडण खेळणार. आम्हाला त्याला आवडतं आता भांडण खेळणार. ए मी फुटबॉल खेळणार, तू काय खेळणार? मी क्रिकेट खेळणार, तू काय खेळणार? मी त्याला गोट्या खेळणार बाबा. आ, मी त्याला गोट्या खेळणार. ए गोट्याचं नाव काढत ना, मला आवडत नाही त्या गोट्या, कळलं का? ए मी काय करणार, तुला काय करायचं? जा चल निघ निघ इथनं, निघ निघ निघ. ए गप ए गप, मला त्याचा त्याला देऊ नको, लय मारील. मग मी अव्वा माझा बोत कोण ताता लागलं. छी मम्मा, बत तात नको. छी मम्मा, ईश तुला लाज वाटत नाही का ग मम्मा? मांदा अव्वा. ओके तर दादी मला मारायला लागलं. दादी काय घालायची बाई ही दादी तर मला मारते. अव्वा अव्वा. या बघ मी आता हिला लय मारत आहे. तिनं माझी मागाची कुलकुल खाल्लंय. मी लय तिला मारत. अग मी तिला आची आची चावत आती. मी तिला तिनं माझं बिशिक खाल्लंय. मी तिला आता शोलतच नव्हती. हा मला ती शालकी कालू म्हणते आता. अव्वा ही तर मम्मा येली ताय माझा माझा ताते ते ताते. आता दिदीचा पण ताता लागली बत. अव्वा इच्छा छी बाबा मम्मा तर घाणल दित मी नाही पापा घेणार मम्मा ता. छी हाची मम्मा चाहते ती. छी छी. आता मी हिला बिशिक साठी मानत जाते आज. या बघ जाऊ
ए शंभू, उषा आण रे इकडं.
आईला तिकलं मला जाऊ दे तिकलं आता. ए मम्मा गप ना ग.
अगं ह्यांचं काय चालू आहे बघते का?
ए शंभू, ऐक की. ऐ उषा आणून मला बसायला आण लवकर, पीठ मळायला.
ही काय करते? ही तमाशा बघाय बसले ती. ह्याची तमाशा बघते ती. मम्मा तर काय चाललंय, दीदी तर काय चाललंय. त्यामुळं मी काही टेन्शन घेत नाही. मी इकडे तोंड लपून बसते. छी मला मम्मा त्यातलं वागणं नाही आवडत. आमचं बत्त तातच बसते मम्मा. मी आपली झोपलेली बली बाबा. छी मी तर मुखात घेत नव्हते आता बाया पोलांता ले पोलं याल्यावानी कळते तिची.
तिकडे बघ.
आता ती मम्मा मला शालकी चाटायला लागली, काय घालायचं बाया. आता मला काय खेळू पण देणार, जा मला जाऊ दे निघून. जाते मी आता निघून मम्मा. हा तुला काय घालायचे ती कल. हा लावू दे. ए गप ग, मला डुंगू चातू नको मांदा. हा मी आता जातीच खेळलोय निघून, कालू गेला निघून. अव मी तर काय करते, मम्माला कळतंय का नाही? आणि मम्मा काय करते असे? मम्मा गप ना ग, मी डुंगू जातो देणार नाही, मी जाय ना निघून, मी लागान. हा आई बघ, आई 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 धंबक, मला येतच नाही उतायला. आता मी नवीन शिकली ना उतायला बचायला. तर माझी मम्मा कुठे गेली मला बघू द्या. शलका माग माग शलका, मला इकडं कॅमेरा फिरवू द्या बाई. मी मम्माच्या मुखात घेणार नाही. ए मी मध्येच का डोकवते? शलक बाजूला. ए पोला शलक
इकडे बघ, कुठे सरकलाय.
कुठे शलक?
इथं इथं.
हे काय करते, काय करते, काय करते मी? मला कोणाचीच काय बघायची नाही. आई दावते मला दाव दे तिकडं, मला दाव दे. कुठंच मला काय कोणाचं बघायचं नाही. हा का तर सगळी ती आमची मम्मा तर कोणाचं काय पण ताटत बसली, आम्हाला त्यातलं मुका पण नाही घ्यायचं. छी मम्मा अजून ताटतीत भयानक. काय केलं या आतल्या मम्माला दिन फायटिंग येत. गप की मम्मा, ए गप की मम्मा, चुप बस. छी माझं तोंड नको चातू, मला नाही आवडत तू कुठं वत बित टाकलेलं. छी आमचं आवाल तोंडाला. हा कोणाला भांड्या पत्ते. हा ए मम्मा, ए, ए मम्मा, मी काय म्हणते, तू का तर ए इच्छा बघ, मला तू काय बचत देऊ नको चिकाने बघ मम्मा. ए ह्याची का करते ग तू? मी तुला तर टावत जाते बघ. हा धब. अयो मम्मा, मला तू ह्याचे पकडले का म्हणून पकडले?
बेल आणि ताट.
ये देवा मला काय सूचना बाबा, ये पांडुरंगा मला काय सूचना बाबा.
बेल आणि ताट.
ए ए तू गप रे, ए तू गप भाड्या, बसतो का नाही तर चावीन ना तर तुझ्या नरड्याला धरून. हा गप गप, लेकराला खेळू दे ना, लय मारत असते बघ ह्याला.
बेल
असा मारते का नाही फटका, लयच मारते बघ. हा काय करतय ग ही? गप मध्ये मध्ये येतय, किती वेळा चाटून नीट केलं तरी तसंच करतय. हा ही बघ आली इथं जगत का नाही, घाण होत्यात नुसते दिवसभरात नाही ह्यांना किती वेळा धुवा एक
ताट कुठलं देऊ? पांढरं ताट.
एक भिजवलंय का?
तर. मला तर कसलाच वास यायला लागलाय बाया. पोरं हागली बिगली का इथं? नाही ती बाया, मी आता चाटून चाटून स्वच्छ केले. एकतर पाण्याचा तुटवडा पडलाय मुलकाचा, आणि कशाचं काय ग बायानो, काहीतरी हाय बाया, वास यायला लागलाय मैदाळा मला.
कशाचा वास येत असेल बरं? ही लेकरं बी का नाही सुखानं बसूच देत नाही, ती अंगावर आणि खांद्यावरच खेळते ती. ही दोघं इकडे झटते ती तर ती तिकडे पळते. या वैताग आला बाया मला या संसाराचा आणि घरादाराचा.
तिकडे बघ किती काय करते कोपऱ्यात.
लय वैताग आला लय.
कशाचा वास येतोय?
एक तर पाणी नाही काय नाही, वैतागून जीव गेलाय नुसता. ह्यांना का नाही फटकवतच असते मी बी. लय वैताग आलाय मला ह्या संसाराचा आणि घरादाराचा, वैतागून जीव गेलाय नुसता. लांब कुठे तर डोंगरात जाऊन बसू वाटायला लागले, पण तिथं नेट चालेल का बया? नेट चालू ना तर ना चालू, मला कुठे मोबाईल आहे माझ्यापाशी? ही असली बिलिंद्री लेकरं आहे ती माझ्या संग. तो ती कोणीकडे बसले या कोपऱ्यात, ही कोणीकडे काय करते ती.
नाही
जाऊ दे बायानो, सुखानं बसाय बी मिळेना, झोपाय बी मिळेना, उठाय बी मिळेना. ही लेकरं नुसती वैतागून जीव जीव देते ती. बाप कुठे गेलाय काय माहित, खपलाया. आ हाका मारते मारते मारते, एक बी आव म्हणत नाही. असला कसला ह्या बब गुब्याचा बाप हाया, गुब्याचा गुब्याचा.
त्याला तर भेटते लवकर, चल फास्ट.
अव होय वा अ गुब्याचा बाप. अरे बघ अव होय वा ए गुब्याचा बाप, गुब्याचा बाप. ये बघ बोलती.
नाही ते
गुब्याचा बाप, अव कुठं खपलायसा का ढोसाय गेला दारू? गुब्या गुब्या हे आहे की इथं गुब्या आहे का? इथं गुब्या आहे, इथं ही गुब्या.
अगं मांजराला म्हणतीया.
आ असाच पडतया दारू पिऊन, काम नको धंदा नको काय नको. ही चार चार आहे ती की तोडून खायची लेकर. हा त्यांना कोण खायला घालायचं?
आज किती वेळ झाला तो पण परीक्षा
दुष्काळात तेरा महिना बाया. सासू बी घरी नाही, सासरा बी घरी नाही, दीर बिन जाऊ बी गेले ती सुट्ट्याला. हा काय करायचं? अवा गुब्याचा बाप,
अगं मांजराला म्हणती आय.
गुब्याचा बाप
ए मम्मी, गाणं विचार.
काय? ए आय, मी मांजराची मिमिक्री करते. काय नाही काय नाही, जाऊ द्या. आजीला वाटलं ती कुणाला हाका मारते मम्मी, मी कुणाला हाका मारते असं आजीला वाटायला लागलं. ती मग तिकडच आव आव करायला लागली. जाऊ द्या मग. मस्त मिमिक्री झाली का मला सांगा. आणि श नाही नाही दादी, मीच होती. हा चला बाया, लय उशीर झालं, एकोणीस मिनिटं होत आली. मी ही करते या व्हिडिओज बनवते या. आता झोप लागली. गप किरा, हलवू नको. वर्ग येडच आहे निवळ ही गुब्या, उगाच हलवतंय मला. बरं जाऊ दे बाय, झोप लागली मला, झोपू द्या आता.
ए शंभू, ती गॅस
तुम्ही काय बघत बसलाय? जावा की आपापली कामं बिम करा. बस झाला की व्हिडिओ बघायचा. किती सारखं युट्यूब युट्यूब करताय.
लाईक करून शेअर
हा बरं जाऊ द्या, जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि काय बाया काय राहिलं, सबस्क्राईब करा. हा आता तेवढं पण मला सांगावं लागतंय बाय, तुम्हाला कळत नाही का आमचं व्हिडिओ बघायचं म्हणल्यावर कसं करावं लागतंय ते.
सबस्क्राईब.
हा जावा तिकडं आता, बस करा. कॅमेरा काढावं तोंडावरनं मावशी, काढा की बाया कॅमेरा तोंडावरनं मावशी. चला मित्रांनो, मनी लागली आपल्याला खवळायला, तर बाय बाय.